काळी दौलत खानला नगरपंचायत बनवण्यासाठी प्रयत्नशील शरद मैंद. काळी दौलत खान येथे गुरुदेव सेवा मंडळास भेट दिली असता गुरुदेव मंडळाच्या कार्यकर्त्यांशी व ग्रामस्थांशी संवाद साधताना शरद मैंद म्हणाले की, काळी दौलत खान फार मोठी बाजारपेठ असून या गावची लोकसंख्या लक्षात घेता हे गाव 17 सदस्यीय ग्रामपंचायत असल्यामुळे नगरपंचायतीसाठी पात्र आहे. काळी दौलत खानचा विकास झपाट्याने व्हावा याकरिता काळी दौलत खानला नगरपंचायतीचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं शरद मैंद यांनी यावेळी सांगितले. यावेळी विविध विषय व समस्यांबाबत त्यांनी गावकऱ्यांकडून माहिती घेतली आणि यावेळी माजी सरपंच गौतम रणवीर, माजी पंचायत समिती सभापती नरेंद्र खंदारे, माजी सरपंच परमेश्वर आगोशे, दीपक अवचार, साहेबराव गावंडे, प्रल्हाद कोरडे, नथ्थू खंदारे, सूरज कालसरे, दिलीप वैद्य, निवास मोरे, सुदाम कळमकर, मनोहर गोभेकर, शुभम ढगे, राजेश ढगे, पुरुषोत्तम मांदळे, राजेश झिंगरे, परीक्षित मोरे, कैलास मोरे, संदेश रणवीर, अमोल बगाटे, इरफान लाला, सौ निशा मोरे, बेबी थोरात, भोनेबाई, अनिकेत गडवे, गौरव मांडवगडे व गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते.